तर गाईस, अशा प्रकारे वाजलेले आहेत 12.
12 12 वाजून 11 मिनिटं झालेत.
12 नाही.
डॉट 12 वाजता डॉट 12 वाजता आलो आम्ही ह्याच्या घरी.
ते काय काय
हे उघडायला नाटकं का? कारण की कपडे घालत होता. जर तुम्हाला काही जास्त डीप, जर तुम्हाला जास्त क्लोज आमच्या स्टोरी, म्हणजे हे तर हाईड करूनच टाकेल.
नाही, झोपलो होतो मी.
सो माझी स्टोरी बघा, ह्या माझा ब्लॉग बघा, त्यामध्ये मी रिव्हील करतो काहीतरी.
नाही टाकणार. नाही नाही, मित्रांनो, झोपलो होतो आणि हे लोक आले, दोघंच आले. तर बघा, हा आलाय यशू आणि ओम्या आलाय.
हा नीट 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 नाव घे.
अरे सॉरी, यश भोसले आलाय त्यांची रुबी घेऊन आणि ओमकार भालेराव आले त्यांच्या रुबीमध्ये बसून आणि दादा पण आले खाली.
हे कसं लावायचं? हे लावायचं, हे लावायचं.
हा मग लावूया ना.
ब्लॉग तिथं असं ठेवली पण वाईड अँगलला ठेव.
मित्रांनो, आयफोन कशासाठी आपल्याकडे?
तुला काय बोललो वाटत ना?
हे काम कर, तो तोंडात ठेव ना असा आणि काप ना.
हा हा
स्पार्कल,
कुठला?
हा
तो स्पार्कल.
पहिला पेटव, मी ठेवायचं. यांचा बघा काय चाललंय डिस्कशन.
हे नको, हे नको, जाऊ दे.
हे ठेवतो माझा.
मला स्टोरी पण टाकायची. जरा ए, जरा ह्या साईडला शॅडो येतो.
लावू. हे पण मीच लावू.
नाही, मी लावतो.
पहिला हातात लाव, माहिती ना, केक पडला बिडला.
चालतंय.
फोटो बिटो काय?
फोटो नंतर काढू, आधी कटिंग कर.
केक कटिंग झालं वा. थांब जरा.
आले मागे कुठे? Birthday to you, happy birthday to you,
To you, happy birthday dear Vighnesh, happy
जेवलाच नाही काय?
happy birthday.
birthday to you.
ए जमायला.
Cake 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 cake
cake धर.
ए, केक खराब झाला, थांबा जाईस.
नाही, केक करा.
अरे आहे का आता साबण खायचं का आम्ही?
कानात गेला.
मेरे को क्या मालूम था ऐसा उड़ के जाएगा उधर.
जमायला.
खा ना आता.
एकदम कानात गेला.
काय का
खा. गाडी दादाला दे, दादाला दे.
शॅम्पू वाटतोय काय ते?
सा खा.
खा. जय संस्कृती.
हा बस.
घरी जाऊन आंघोळच करायला लागते आता याला. अरे जॉगर्स नवीन आहे रे बिचारीची.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हा बघा कलेश.
नाही, तो इकडे दाखव.
1 hour later.
चला गाईस, बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. तर आता घरी जायची वेळ आली आहे. मी आता आपल्या घरी आणि हे जातील आपल्या घरी. आणि दोघांना मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद आल्याबद्दल.
पार्टी पार्टी बाकी आहे.
हो, चला काय, आता जाऊया झोप्या. आजचा रात्री 12 वाजता केक बी कापला, मस्त वाटलं. आता भेटूया उद्याच्या दिवशी. आता भेटूया उद्या कॉलेजमध्ये.
चला.
चला गाईस, बाय बाय. नीट जावा, नीट भेटा उद्या कॉलेजला. हां, नीट भेटा.
बराबर दरवाजा लगा.
अजून काय? अजून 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 <laughs> क्या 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 क्या.
लगा लगा.
चला गाईस, बाय बाय.
हा.
हां, चला, नीट जावा रे. चला, बाय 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 बाय. तर चला गाईस, आता आपण जाऊया आणि झोपूया. मग मस्त झोप, आता जाऊन मस्त झोपूया आणि भेटा आता उद्या सकाळी. तर बघूया आता काय उद्याचा दिवस कसं जातोय काय नाही. घरी पण सगळे झोपलेत, मी पण झोपलो होतो. हे लोक आले अचानक आणि अचानक सरप्राईज दिला. गेल्या वर्षीचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, जाऊन बघा. तर चला, आपण हा ब्लॉग करूया आता उद्या कंटिन्यू. चला, भेटूया.
The next morning.
तेच ना, ते बघ ना. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. एका हाताने.
आता आपण निघालेलो कॉलेजला. तर आता मी आलो यशच्या इथं. तर हा आता मला घेऊन चाललाय कॉलेजला. तर तुम्हाला दाखवतो यश कामगार. <laughs> थांबा 2 मिनटं थांबा. दिसत असेल तुम्हाला.
आला आला, ई कुठे गेला? हा तो बघ, दिसला का? दिसला का? साफसफाई करताना साफसफाई. तर चला मित्रांनो, तर नवीन आपल्या दिवसाची सुरुवात बड्डेची. तर आता अर्धा दिवस झालाय, आता चाललोय मी कॉलेजला, लेक्चर करूया आणि मग हा बघा आला, आलेला आहे.
गाईस, भावाचा बर्थडे म्हणून गाडी धुवायला लागते, एवढे कष्ट करायला लागतात बघा.
फक्त माझ्यासाठी हा, फक्त गाडी धुतोय. हा बघा गाडीवरनं चकाचक केली भावाने. आता मस्त की कपडा मारणार, जल्दी जल्दी कपडा भेटेल का? <laughs> ये. तर चला गाईस, आता आपण भेटूया डायरेक्ट कॉलेजच्या इथं. तर चला गाडी गाडी बी फुसेल जरा आणि मग भेटूया कॉलेजच्या इथं. चला.
A few moments later.
So मित्रांनो, आता पोहोचलोय कॉलेजवरून घरी. तुम्ही बघू शकता, जस्ट पोहोचलोय घरी. आता जातोय घरी आणि जरा फ्रेश बीश होतो. तर मग भेटतो संध्याकाळच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे संध्याकाळी सेलिब्रेशनला. तर भेटा, जातो घरी, पोहोचलोय आता, खूप थकलो. तर मित्रांनो, माझाच बड्डे आणि मीच केक घ्यायला आलोय. बघा इथं बड्डेच्या दिवशी पण.
A few moments later.
इकडे आणि काय केलंय? सामान इकडे थांब.
अरे हा बघ काय
हॅपी बर्थडे. हा, मी ब्रेड ऐकलाय, प्लेट घेऊन आलाय. प्लेट कशाला आणली? खायला प्लेट काकीने दिली असती आपल्याला. अरे खा पहिले, खा. दादाला भरव थोडासा. हॅपी बर्थडे कर. मी येणार. आता दादाला भरव थोडासा.
झाला तो संपला, खाल्लंच ना केक.
तर मित्रांनो, आज बड्डे स्पेशल, आज बाहेरून जेवण.
A few moments later.
तर आता मस्तपैकी बाहेरून जेवण आणले, तर आता जेवूया आणि मग भेटूया.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.